उमरी स्मारक गणोरी ते बाभुळगाव असा 6 किलोमीटरचा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून डांबरीकरण करून बांधकाम करण्यात आला आहे. सदर रस्ता 2014मध्ये पूर्ण झाला होता, परंतु रस्त्यावर 3 वर्षातच गणोरी ते बाभुळगाव या भागात प्रचंड प्रमाणात खड्डे पडू लागले होते व रस्ता पूर्णपणे उखडला गेला आहे. तेव्हापासूनच रस्त्याने येणे जाणे करण्यात वाहनधारकांना, पायदळ प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तसेच या रस्त्याच्या खड्ड्यामुळे अपघात होत आहेत. या रस्त्याच्या मेंटेनन्सची जबाबदारी उपकार्यकारी अभियंता, प्रधानमंत्री सडक योजना, यवतमाळ कार्यालयाची असल्याने संबंधित कंत्राटदार, ठेकेदार किंवा सदरचे काम करणाऱ्या एजन्सीकडून संबंधित रस्त्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. मात्र याकडे संबंधित विभागाने साफ दुर्लक्ष केल्याने आजच्या घडीला रस्त्याची पूर्णतः चाळणी झाली आहे. तसेच या रस्त्याच्या बांधकामास तब्बल 10 वर्ष पूर्ण झाली असून दरम्यान सुरुवातीच्या 5 वर्षात देखभालीची जबाबदारी संबंधित कंत्राटदाराची होती. त्याचा वेगळा निधीसुद्धा देण्यात आला आहे. परंतु या काळात रस्त्याची कुठलीही डागडुजी अथवा दुरुस्ती करण्यात आली नसल्याची ओरड गणोरीवासी करीत आहेत. जनहित लक्षात घेता सदरचा रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा अशी मागणी गणोरी येथील नागरिक करीत आहेत. उमरी ते बाभुळगाव रस्त्याने मोठी किंवा जड वाहतूक नाही, मात्र तरीही या रस्त्याची अल्पावधीतच दुरावस्था झाली आहे. त्यामुळे या रस्त्याच्या बांधकामाबाबत संशय व्यक्त होत आहे. काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याची ओरड होत आहे. शिवाय त्याची आवश्यक देखभालही करण्यात आलेली नाही. यावर प्रशासनही मूग गिळून गप्प बसले असून जनतेच्या हिताच्या कामामध्ये झालेला भ्रष्टाचार उघड्या डोळ्यांनी पाहण्याची वेळ नागरिकांवर आलेली आहे.